नाम फाउंडेशन ही नाना पाटेकर यांची संस्था आहे. या संस्थेचा कार्यक्रम वर्धापन दिनाचा होता. त्यामध्ये नाना पाटेकर फुलांपेक्षा काट्यात काम करतात असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आणि नाम फाउंडेशनचं कौतुक केलं आहे. पुण्यामध्ये नामचा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्येष्ठ अभिनेता नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे. हे दोन अभिनेते आहेत ज्यांच्याकडून हे नाम फाउंडेशन संस्था चालवली जाते.
हा जो काही कार्यक्रम आपण सुरू केला याला लोक चळवळीत जर कोणी रूपांतरित केलं असेल तर ते करणारे नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे आहेत, की ज्यांनी तेव्हाच स्वतंत्रपणे नाम फाउंडेशनचं काम सुरू केलं आणि नाम फाउंडेशनच्या माध्यमातून पहिल्यांदा बीड सारख्या भागामध्ये जो सर्वाधिक दुष्काळाने ग्रसित होता त्या भागामध्ये ट्रान्सफॉर्मेशन काय असतं याची सुरुवात त्यांनी केली.
दरम्यान यावेळी ज्येष्ठ अभिनेता नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. पाहूयात काय म्हणतात.
त्याच्यासारखं समाधान नाही. आपल्या सगळ्या साधू संतांची आपली सगळी जी महाराष्ट्र आहे साधू संतांचं आहे, त्यांनी एवढं मोठं काहीतरी करून ठेवलेलं आहे, त्यातून एवढं जरी घेतलं तर आपल्याला असं काहीतरी करता येतं. त्यांनी आपले आयुष्य दिलेली आहे, त्यांनी जे मांडलेलं आहे तत्वज्ञान, तर त्यामुळे हे आम्ही काही फार केलं, आम्ही आमचं सगळं करून मग हे करतोय, पण त्यातून मिळणारं समाधान इतकं मोठं आहे आणि हा त्याला प्रमुख कारणीभूत आहे. मकरंदमुळे हे नाम खरं तर सुरू झालं, नाही तर मी फक्त तेवढ्यापुरता ते पैसे देऊन मग मी मोकळा झालो असतो, पण त्यानं मला जबरदस्तीनं तिथं नेलं आणि त्याच्यानंतर ते आमचं नामची सुरुवात झाली.
ह्या कामाविषयी फक्त असं म्हटलं जातं की हे मराठवाड्यापुरतं किंवा विदर्भापुरतंच आहे, पण तसं नाहीये. खरं तर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण, तळकोकण, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भ एवढ्या सगळ्या परिसरामध्ये नाम फाउंडेशनच्या वतीनं जलसंधारणाचं काम करण्यात आलेलं आहे. सगळ्यात जास्त काम पश्चिम महाराष्ट्रामध्ये झाले, जवळपास 634 गावं फक्त पश्चिम महाराष्ट्रातली झालेली आहेत. त्यामुळे नाम फाउंडेशन हे सर्व राज्यभर पसरलेलं आहे हे या निमित्ताने सांगू इच्छितो.